नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर आजचा ब्लॉग असा आहे की आता मी चालली, लवकरच आवरलंय मी. काय Office <laughs>
Apus.
ऑफिसला.
कुठे चालली आई?
हा,
Apus.
ऑफिसला चालले.
ऑफिसला. पाहिलं, तुला पण घेऊन जायचंय
Nine. Baba.
बाबा राई.
बाबा मी पण येणार आहे ना तुझ्या संग.
आणि मग तुम्ही येणार का घरी राहणार?
We.
ऊन ऊन आहे.
ऊन आहे, हा ऊन आहे.
We.
Rohit Rohit तर गेला त्याच्या घरी, कधीच गेला तो होळीला, दोनच दिवस थांबला.
चला आज आज लय भारी साडी घातली तू.
P.
आ ऑफिस ऑफिसला रोहितला घेऊ,
साडी मस्त घातली आज.
P. A P.
ऑफिसला घे म्हणतो रोहितला.
P. A P.
आ हा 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 ऑफिसला.
A P. A P.
आपी काय, आपी काय काय हप्पी, माझं बाळ हप्पी आहे का बरं?
काय मला पण माहित नाही. हॅपी हॅपी.
मी साडी भारी घातली म्हणून.
We.
हा साडी की तुम्ही लय दिवसाची घातली साडी, लय दिवसाची साडी ती. हा
आज भारी साडी दिसते तुला ही.
बरी दिसते अहो, पण ते ब्लाऊज हे झाले ना आता येत नाहीत, म्हणजे पहिले यायचे आता येत नाहीत.
हा
हा टिकली पण लावली बघा माझ्या बाळाने.
B.
आणि त्यांच्या कमेंट आहेत की
B. B.
Blouse शिवून दाखवा, पण आता वेळ भेटत नाही. मी कधीतरी शिवून नक्कीच दाखवेल, थोडं सगळं व्यवस्थित होऊ द्या खरंच का. आणि खरं पप्पाला सांगा मला मशीन चालू करून द्या व्यवस्थित कपड्यांची
हा
Papa.
Machine चालून ते करून दिली ना यांनी पप्पानी, खरंच पप्पाने. काय रे किट्टू, मग मी शिवलो.
मी मी करीन ना, चालू करतो ना.
हा चालू करून द्या.
पण तू चालवली पाहिजे ना.
मी एकच शिवल, एवढे एवढे नाही शिवू शकत नाही, मग मी फसून जाईल हो.
का चालू
तेवढे नाही करू शकत.
मग नको करायची, मग नाही करायची.
हा अहो एक त्यांना ब्लाऊज शिवून दाखवणारी अशी कमेंट येते, मला बोलत नाहीत की का मम्मी तुम्ही रोज कपडे शिवा, ते नाही बोलत.
अरे पण मग घरचेच कपडे शिवायचे, बाहेरचे नाही.
घरचे शिवल ना, बाहेरचे नाही ना, घरचेच खूप असतात घरचेच. माझे काय पाय आता पहिली राजेशची मशीन आहे ती, त्याला काय हे नाही ना मोटर वगैरे, आणि मोटर वगैरे बसून काय माझ्याच्यानं होणार नाही एवढं सगळं करणं आता.
पायाने पांढरे मारत.
पण एक ब्लाऊज नक्कीच मी शिवून दाखवेल तुम्हाला. आणि मला सगळं तुम्ही उद्या चालू करता बरोबर?
आता उद्या चालू करतो मशीन. हा
मी खरंच तुम्ही कमेंट करून सांगा बापाने, उद्या नाही चालू करून दिली ना मग मला, मग मी हे करेल.
हा
हा उद्या ज्यांनी चालू करून दिली तर मी नक्कीच शिवून दाखवेल.
हा चालेल. हा नक्की शिवून दाखव ना.
हा यांनी मला, आणि खरंच पप्पाला पण येते मशीन चालवता सर्व काही. खरंच पप्पा
मला सगळंच येतं, मला कमी नाही मी कशात.
हा खरंच पप्पाला खरंच कोमल सारखं काम आहे, सगळंच येतंय, सर्व काही येतंय.
हा
हम्म तर आता आता हा थांबणार काय नाही किट्टू, याला ऑफिसला घेऊन जावं लागेल. आणि ऑफिस <laughs> आणि तिकडे पाल आहे तर मग काय का पालीला घाबरणार नाही तुम्ही?
नाही घरी नाही थांबणार, नाही तर बाहेर खेळन.
नाही घाबरणार, नाही घाबरणार. इकडे इकडे दाखवा मला, घाबरणार नाही, थांब. तू ऑफिसला गेल्यावर घाबरणार नाही का पालीला? नाही पालीला घाबरणार, नाही घाबरणार.
B. F.
पाहिलं घाबरशील का तू?
Five.
पाहिलं घाबरला नाही तर तुला घेऊन जायचंय.
पाल केवढी मोठी पाल होती तिकडे, पाच होत्या.
Four.
अरे बाबली पाच.
Five.
अरे देवाले.
पाच पाली होती तिथं.
आणि तुला आतू किती आहेत? आतू किती आहेत?
Five.
ए पाच नाही, दोनच ना सोना, रोज असे दोन दोन. आज तुझ्या आतूचे नाव काय काय सांग त्यांना.
हा तुझं नाव काय?
आतूचं नाव काय?
Four. Four.
पप्पू पप्पू आतू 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 सांग, आतू आणि आतू.
आतो आतो.
तुला नाव येते ना आतूचे?
असं नाही पाहिजे, नीट पाहिजे.
असे डोळे, असे डोळे करू नये बाई, असे डोळे करू नये बा, असे डोळे करू नये. ऑफिस पालीला काय एवढं घाबरतात तुम्ही, सांगा ना मला. हा? आणि तू बाळ बोलून दाखव ना. आई तुम्हाला काय बोलती? लाड लाड. आई तुम्हाला लाड लाड काय बोलती? काय बोलती? काय बोलती आई? किट्ट. आणि अजून सोनं, लाडू पेढा, लाडू पेढा. हा किती नावं घेते? किती किती नावं घेते आई? हा किती नावं घेते आई? सोनपापडी, हिरा मोती.
तुझं नाव काय?
तुझं नाव काय?
सांग त्यांना.
त्यांना नाव सांग. किट्टूच आहे माझ्या बाळाचं नाव. किट्टूच आहे, किट्टूच आहे.
काय नाव आहे?
तर चला आता आम्ही ऑफिसला जातो थोडंसं. हा ऑफिसला हा काय ऐकणार नाही, येईलच तो माझ्याबरोबर. आता काय हा लहान नाही. हा हा पाहिलं का काय खायचं तिकडे जाऊन?
हा लॉलीपॉप खायचं त्याला.
असं असं खायचं.
कसं खाशील?
त्यांनी आजारी पडत असतं, तसं खायचं नाही.
ते गोड गोड आहे ना ते.
आणि माझं बाळ ना आईला कधीच मारत नाही ना. मारत नाही ना दादा तू? नाही मारत ना? मारलं होता याने काल मला, असं डोळ्यावर झोपल्या झोपल्या मारलं.
त्याला घरी ठेवायचं आता, जाऊ दे.
हा मोबाईल फेकून मारला काय की स्विच ऑफ झालेला तर मोबाईल मारला.
नाही नाही, आज त्याला आज लाड नाही शिकवायचा.
असं करत जाऊ नको हा दादा तुम्हाला. आईला असं नको ना करत जाऊ ना. त्यांना बोल ना मारणार, बोल सॉरी बोल.
सॉरी बोल, सॉरी.
हा असं म्हणजे आता ना मारणार माझं बाळ.
हां
हा माझं बाळ नाही मारणार. तिकडे गेल्यावर काय खाणार? ऑफिसला चालला की <laughs> असं खाणार. जाऊ दे मग, बस झालं. गरमी किती आहे, ऊन किती आहे दादा सांग त्यांना.
पाच
पाच ऊन आहे. किती मोठं ऊन आहे?
आता
हा लय ऊन आहे, लय मोठं ऊन आहे ना बाळा.
ऊन
ऊन किती मोठं ऊन आहे?
आता
हा असं ऊन आहे, एवढं ऊन आहे ना ऑफिसला, काय सांगायचंय.
नाही बॉल
नाही बाहेर, बाहेर ऊन आहे, ऑफिसमध्ये नाही.
आता आता संध्याकाळ झाली, आता नाही.
हा ऑफिसमध्ये नाही, बाहेर ऊन आहे बघा. हा <laughs> आता पाच वाजले काय रे?
आता संध्याकाळ झाली, आता नाही.
बॉल बॉल
हा बॉल, हा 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 बॉल पण घेतलाय थोडासा खेळायला.
बॉल घेतला तिकडे खेळायला.
पाचला चाललोय आता थोडस.
पाच
हा पाचला एकदा जाऊन आली, थोडेसे कामं पाहिले आणि नंतर हा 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 असे सा हो ड्रेस घातला माझ्या बाळानं.
वे वे
हा मी हा ड्रेस घातला ना त्यांना माहित.
वे
बुटं घातले बुट?
बूट
हा बूट पण घातले आणि बाबाने पण घातले, बाबाने पण घातले.
बाबा
बाबा गाडी चालवत आहे.
बूम पीप
हा पिपी. मग बाळाचा टेम्पो तू कसा चालवतो बाबाचा?
पीप
पिप <laughs> पिप कसं वाजवत पिप?
पिपी बोलत असेल ना?
बाबा बाबा
बाबा बाबा बाबा बाबा बाबा.
बाबाकडे धर म्हणते ती.
हा बाबाकडे पकडू. बरं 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 बाबा बाबाकडे.
नाही नाही
हा नाही
नाही पकडायचा.
बरं तुझ्याकडे पकड, किट्टूकडे पकड, किट्टूकडे.
किट्टूकडे बरं, किट्टूकडेच पकडते बाबा, जाऊ दे, किट्टूकडेच पकडते. हा बोल मग त्याला, बोल, बोर करू नको, बोल बोल.
आम्ही ऑफिसला चाललो ना आता.
हा आणि काय घेतलं तू डब्याला खायला? एक चपाती घेतली किट्टून, स्वतःच एक चपाती घेतली आणि याला डब्यात टाक बोलला मला.
बॉ बॉल घेते खेळायला.
हा सुकी चपाती घेतली आहे माझ्या बाळाने. <laughs> माझं बाळ सुकी खात नाही पण मुद्दाम घेतली. <laughs> किती हुशार आहे पाहिलं का. चला असा पळतोय मग त्याच्यामुळे मी आणत नाही. हा हे बघा, हे पळणं, हे पापळणं, हे पापळणं, एवढे पळतोय असं. हा पाहिलं का? हां एवढं पळतोय त्याच्यामुळे मी आणत नाही आणि माझ्या ते हातीच लागत नाही. इकडे बाळा, इकडे गाडी आली दादा, इकडे.
माझ्याकडे फेक.
बाबा तू, बाबा तू, बाबा तू. I I I बापरे बाप.
ढुबुक.
तिकडे आतमध्ये ऑफिसमध्ये बसून, ऑफिसमध्ये बसून चल चल चल. हा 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 ये ऑफिसमध्ये बसून. हा माझं बाळा बघा ऑफिसमध्ये बसून खेळतोय. तुम्ही बघा, हा लावून घेता माझं बाळ, कशाला घाबरत नाही. हा कशालाच घाबरत नाही, नाही ना कशालाच घाबरत नाही.
पाल नाही ना?
लाईट नव्हती लावली. हा चला या, या ऑफिसमध्ये बसून खेळायचं माझ्या बाळा.
खेळा.
तर हे सगळे माझे रूम आहे आणि माझ्या रूममध्ये ना काही लोक असे पण राहतात की ज्यांना कोणी रूम देत नाही, मी तशाला देते, कारण की माणूस जन्म एकच असतो, म्हणून मी काय हे करू शकत नाही. तुम्ही कमेंट करून सांगू शकता कोण आहे हे असे सगळे काय. बघा माझा रूम, थांबा तुम्हाला सारखं घर सजवले, किती बाईसारखं घर सजवले बघा. हा क्या नाम है तेरा बता?
शिल्पा.
<laughs> कितने दिन से रहती मेरे रूम में?
दस साल.
दस साल, दहा वर्षापासून राहतीन बघा. एकदम बाईसारखं रूम बघा, टी व्ही, एकदम बाईवानी रूम सजवलाय तिने. आणि मी काय बस रेंटला आले तर येते, ना येत पण नाही कधी. हा तर माझ्या रूममध्ये असल्यावर काय टेन्शन नसतं त्यांना.
बराबर.
<laughs> हा
मैडम को रूम में टेंशन नहीं रहता. मैडम अच्छे है.
माझ्याकडे असले ना त्यांना टेन्शन नाही कसलंच. बघा फ्रीज वगैरे सर्व सर्व बाईसारखा संसार आहे. आणि कोण असेल हे ओळखा तुम्ही, किती भारी दिसते. <laughs> म्हटलं किती भारी दिसते, आपण काय फरक नाही समजत, देवानं बनवलंय. तर ते बिचारी एकदम बाईसारखे सगळं आहे तिच्यावालं आणि एकदम व्यवस्थित, नाही नवरा ना काय ना काय. हा तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, ते आहे त्याच्या नावानंच सांगाल ते मी ती कोण आहे ते. हा बता शिल्पा, तू कोण आहे?
मैं किन्नर लोग.
हा पाहिलं का, कारण की मी कधीच बोलत नाही त्यांना बिचाऱ्यांना. देव आपल्याला, आपण त्यांना एकदम बाईसारखाच दर्जा देतो, मुलीसारखाच सगळ्या काय. हां तर बघा ती घर कसं सजवलंय. मला सांग कमेंट करून सांगितलं होतं की खरात मग मी एक तर रूम दाखवा, म्हणून हा रूम दाखवते मी पूर्ण चाळी, कारण की हिचाच खुल्ला दिसला मला, बाकी कोणाचाच नव्हता. बाकी लोक कामावर गेले ड्युटीवर. बघा किती किचन, एवढं एवढंच किचन आहे पण सुंदर ठेवले. मी तसे बनवलेले आहेत, म्हणजे सिंगल पण आहेत, ब डबलचे पण रूम आहे, पण तिला सिंगलचाच लागत होता. तर तिने एवढं भारी घर सजवलंय. हा कुठेच. आणि बाहेर पण बघा झाडं झुडं पा कसे लावलेत, हे बघा हे झाडं वगैरे सगळं बाहेर आहे बघा. खरात पप्पान किट्टू खेळतोय. हा <laughs> देख इसने कितना अच्छा घर सजाया है.
शिल्पा ने कितना अच्छा घर सजाया है. हाँ, फिर <laughs> तब से मैं कभी रूम में आके भी नहीं देखती इसके लिए. चला बघा इतके भारी रूम हे केलेले आहेत सगळे. आपली चाळ आहे ही पूर्ण, पण हे सगळे लॉक आहेत बघा, तुम्हाला वाटत असेल तर. तुळशीचे रोपडे पण लावले तिने एवढे. <laughs> बघा, पाहिलं का? हां पाहिलं, तुळस झाडं, एवढे झाडं बघा. हां हे बघा एवढे झाडं लावलेत. आणि इकडे धुवून चून पाच सहा वाजलेत, मग किट्टू खेळलाय मस्त. पाहिलं का, पाणी गिनी मारले गावच्यासारखं. आणि ते आपलं ऑफिस. हां तर आता ना आता सहा वाजले तर आम्ही निघतो घरी. का दादा? चल आता कॉफी वगैरे पिऊ आपण आणि लवकर जाऊ.
चला मग जाऊ लवकर, आज शुक्रवार पण आहे.
मग आता काय करायचं?
तर मग म्हणलं मटण आणलं असतं आणि मस्त रेसिपी काढता येईल तुला.
आई ग, आई कुठं कुठं मार जाय ना, कुठे शिवाना मार जा बघ, त्यांना मी सांगा ना मारतो म्हणून, किट्टू माझा ना मारतो, चिमटा पण घेतो.
हा मटणाची मटणाची रेसिपी काढली असती ना आज.
अहो काय रे, दिवसा खाल्लं तर चालतंय मटण, रात्रीचं पचत नाही मला, नाही आवडत रात्री.
अरे मी दिवसभर काम करतो, मला पचतं.
बरं तुम्हाला पचतंय तर मग आणा बाबा, काय कर.
पण काढू का काढू ना आपण रेसिपी काढून त्याची.
रेसिपीचं नाही हो, रेसिपीचं काय नाही टेन्शन. दिवसा असलं तर कसं असतं, ते जड असतं ना मटण.
जड कसलं आम्हाला सगळं पचतं ते काही नाही.
<laughs> तुम्हाला पचतं सगळं, पण आम्हाला नाही पचत. आणि ते किट्टू ना तुम्हाला काय सांगू, माझं दहा वेळेस मी उठून गेली आहे बघा, पळू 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 पळू. थांबा मी जाते बघा, बघा कसा पळाला आहे. बघा आता, बघा बघा, पाहिलं का?
हे पा.
हा पाहिलं का? किट्टू थांब. हे पाहिलं, असं बघा, हा असं पळावं लागतं आम्हाला, मस्त मागं पळावं लागतं इथं. हा तर चला आज लवकरच जाऊ दादा, थोडंसं बसू आणि निघूत आपण. बाबा चल, बाबाला मटण खायचे बाबा, काय करायचं?
हा जाऊ ना मग लवकर.
अरे अरे पळालं पळालं, पाहिलं का आता? पळाला पळाला, आता तुम्ही पळणारच पाहता.
आता पळ पळू नको बरं का आता.
हम्म, त्या गाडीला थोडंसं. बाबा बाबा काय आणा गेले? आईस्क्रीम. किती आईस्क्रीम? पाच. आणा लवकर म्हण पप्पाला, बाबाला आणा लवकर, आणा लवकर. हा किट्टूला खायचे, आणा लवकर, लवकर आणा, लवकर आणा. बापरे बाबा लवकर आणा. पाहिले का? हा. बाबा लवकर आणा, लय भूक लागली आईस्क्रीमची. कसली भूक? अरे देवा, देवा, देवा. बाबा लवकर आणा, लय भूक लागली. बाबा लवकर आणा, लय भूक लागली. बाबा लवकर आणा. हा हा अरे बापरे लयच भूक लागली. करून हा आणली बाबा, आणली आणली आणली. बाबा द्या, लय भूक लागली हो, लय भूक लागली.
भूक लागली तुला?
हा लयच लय चपाती नाही.
चपाती नाही खात तू.
पाहिलं का? हा खा खा, हे डब डबेवालीच आवडते.
तू कागद खाली टाका तिकडं.
हा चला खा खा खा, लय भूक लागली बा.
हे बघ इथे ठेवतो.
थांब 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 थांब, एक ब- हे करते. चला तर मी आता आली घरी आणि तुम्हाला जसे मी सांगितलं तसेच आमचे खूप सारे भाडोत्री आहेत. ते भाडोत्री आम्हाला असे भेटले की त्यांना कोणीतरी राजकारणाच्या याच्यातमध्ये त्यांना काढून टाकलेलं तिकडनं, म्हणजे राहू देत नव्हते त्या रूममध्ये जिकडे राहायचे पहिल्याने तिकडे, तर त्यांना नव्हतं राहायला भेटत. मग ते असे भटकायचे, रूमच भेटत नव्हता. मग मी सांगितलं क्या हुआ, मग ते बोलले कोणी आंध्र प्रदेश, कोणी अ, हैदराबाद, कोणी कुठनं कुठनं भरपूर म्हणजे गावातनं आलेले आणि भटकायचे. की मग मी सांगितलं क्या हुआ, तर बोलते मॅडम हम लोग को रूम चाहिए, रेंट से हम लोग रहेंगे, लेकिन हम लोग को कोई रूम नहीं दे रहा है, हम लोग किन्नर है इसके लिए. मी सांगितलं काय झालं, तुम्ही किन्नर असलं म्हणून तुम्हाला तर देवानं बनवलंय, त्याच्यात तुमचा काय दोष आहे?
चला, मी माझे रूम आहेत जे परिवारवाले त्यांना तर कोणी रूम देईल, मी त्यांना खाली करते आणि तुम्हाला रूम देते. एवढे खुश झाले त्यांना, रातोरात माझे रूम सगळे भरले. तेव्हापासनं ते भाडोत्री माझ्याकडे आहेत आत्तापर्यंत. आणि मग काही काही नाही तर माझ्याकडनंच रूम, जमीनही घेतली, रूमही बनवून घेतलेत आणि एकदम सुन एकदम राजासारखे राहतात. त्यांचे रूम मी दाखवेल तर तुम्ही बघताल, बापरे, बायकासारखा संसार, एसी वगैरे सगळं काय. मी एखाद दिवशी तुम्हाला जर नेक्स्ट ब्लॉगमध्ये माहिती आहे पा करायची असेल ना, तर मी ते पण रूम दाखवेल तुम्हाला. आणि एवढे चांगले राहतात की मी त्यांना कधी रेंट मागायला पण जात नाही. ते ऑफिसमध्ये आणून देतात त्यांच्या मर्जीने, दोन महिने हो, तीन महिने हो, मी प्रत्येक महिन्याचं. आणि बोलतात की नाही, हम लोग इधर ही एकदम अच्छे से रहते. मग ते काय मुंबई इकडे तिकडे जातात ट्रेनमध्ये, बिचारे आपले त्यांचं हे करतात गुजारा. पण माझ्या रूममध्ये एवढे आनंदाने राहतात, तुम्हाला काय सांगायचे, खूपच आनंदाने. आपल्या कोमलन ते तर लहान लहान होते त्या टायमापासून प्रत्येक किन्नर ट्रेनमध्ये याच्यामध्ये कुठे बिन ओळखतात. एकदा तर एक किन्नर असा भेटलेला आपला भाडोत्री होता आणि कोमल एअर होस्टेल होती तेव्हा ट्रेनमध्ये येत होती आणि ती एक किन्नर मागत होता. तो किन्नर तर तुम्हाला सांगते मी इतका सुंदर की असं वाटणारच नाही की तो किन्नर आहे म्हणून, कोणीच ओळ हे करणार नाही. तर कोमलला लांबूनच पाहिलं त्याला किन्नरला, तर ते किन्नरला लाज वाटली बिचारा, तो बिचारा बाजूला गेला, म्हणजे तोंड लपवलं आणि बाजूला. तर कोमलनं आपल्याला लगेच आवाज दिला, आंटी इधर आओ, हा इधर आओ, बैठो मेरे पास. मग ते किन्नर मला येऊन सांगते, मॅडम आपकी लड़की बहुत अच्छी है, सच्ची में मैडम उसने मुझे जगह दिया, मुझे लगा शर्माएगी, मुझसे बात नहीं करेगी. मतलब शर्माने के लिए उस तुम्हारे में क्या है, तुम्हारी कुछ गलती है, तुमने कुछ पाप किया है? तुम्ही तर एक माणसं आहेत म्हटलं, चांगले देवानं बनवलंय तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्हाला अधिकार आहे चांगला जगण्याचा. तर मी त्यांना वोटिंग कार्ड पण बनवून दिलेत, त्यांना सगळे जे कोणी किन्नर त्यांना वोटिंग कार्ड बनवून दिलेत, जमीन त्यांच्या नावची करून दिली, घरपट्टी काढून दिली, राशन कार्ड काढून दिले, एवढं सर्व केलंय मी. जर तुम्हाला त्यांच्याबरोबर मला स्टोरी म्हणजे ते कसं त्यांच्यावर लहानपणात कसे घरातून हाकलून दिलेले, काय झालेलं, त्यांच्यावर किती दुःख झालेलं आहे, ते तुम्हाला जर नेक्स्ट ब्लॉगमध्ये माहिती पाहिजे असेल ना, तर मी खरंच तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये त्यांना घेऊन बसेल, ऑफिसमध्ये बोलवेल माझ्या, म्हणजे ऑफिसच्या पुढंच राहतात ते. ते मी जर एक दिवस नाही गेले ना तर लगेच ते घाबरतात. ते बोलतात मॅडम आप नहीं आए ना हम लोग को कभी कभी डर लगता है, आप लोग आ गए ना तो हम लोग को बहुत अच्छा लगता है. मग त्याच्यामुळे मी जास्त वेळ देत असते. मग ते बघतात, बोलतात, सगळे काही आपले आपले विचार येतात. आणि जर तुम्हाला खरंच नेक्स्ट ब्लॉगमध्ये किन्नरबद्दल माहिती असेल पाहिजे असेल ना, तर ते तुम्हाला सर्व सांगते मी, तुम्हाला घेऊन बसेल किन्नरला आणि त्यांच्या म्हणजे कसे ते घर सोडून आले आणि कसं त्यांचं काय हे झालंय ते तुम्हाला सर्व तुम्हाला मी माहिती देईल. आणि कधीपासून राहतात ते बिन घरपट्ट्या बनवून दिल्या त्यांच्या नावच्या, राशन कार्ड मी बनवून दिलं, हे पण तुम्हाला दाखवायचं असेल तर मी दाखवते. तर चला, मी पहिलीच लेट झाली आणि पप्पाने मटण आणलंय पटकन. मी आता थोडीशीच रेसिपी दाखवते तुम्हाला, डायरेक्ट बनवलेलं आणि जेवतानीच. चला मी साडी बदलते आणि चला लवकर. तर
आता मटण घेऊन आलो का मी आता.
मग आता आणलं तर करावंच लागलं ना मला, काय करणार.
<laughs> हा.
हा काय मी थोडासा भात टाकला मला आणि विशालला थोडासा, आणि तुम्हाला बाजरीच्या भाकरी पण केल्या, असं काही टेन्शन नको आहे.
हा हा, मग तेच पाहिजे ना आपल्याला.
तेच ना मग.
आता मस्त तडका द्या.
आता मटणाला तडका देते. चार चपात्या बनवल्या मस्त, तुम्हाला दोन भाकरी बनवले.
हा नाही मग आता मला घा- भाकरच पाहिजे ना.
म्हटलं तुम्हाला दोन भाकरी बनवले. हा मग तुम्हाला भाकरीच पाहिजे तर भाकरी बनवल्या ना.
<laughs> बरोबर.
येऊन दोन भाकरी बनवल्या, चार चपात्या बनवल्या आणि थोडासा भात टाकला आणि मसाला पण काढला.
हा हा
तुम्हाला रेसिपी दाखवली नाही कारण की माझी लई धावपळ झाली ना तिकडनं येऊन, त्याच्यामुळे मी रेसिपी नाही दाखवू शकली तुम्हाला. मसाला काढला बघा, खोबरं घेतलं नेहमीचा आपला काळा मसाला, खोबरं, आलं, कोथिंबीर, लसूण आणि एवढं मिक्सरमधून काढून घेतलं.
हम्म.
कारण की
हा पण मग तू किती घेतलं काय घेतलं ते मी ना लागाल तर लागाल तर उद्या मी उद्या परवा मी कधी पण दाखव ना.
आता तुम्ही नव्हतात ना, परत मटण आणणार पप्पा.
मी काढेन ना मसाला लागाल तर. हा तू टेन्शन घेऊ नको.
बरं बरं, पप्पा परत मटण आणणार.
हा
पाहिलं का पप्पाचं बोलणं की परत मटण आणायचं.
हा माग तुझा तुझ्यामध्ये प्रेम आहे माझं आलं.
मग माझ्याकडे कोण नव्हतं पकडायला म्हणून सांगते असं. आणि किट्टू मला म- मस्ती करत होता ना, समजलं का.
हा
थोडंसं तेल टाकते बघा तडक्याला, थोडंसं टाकते, जास्त तेल असं नाही खात आपण.
थोडंसं टाक, थोडं जादा नको, जास्त नको.
तुम्ही आता मटण आणलं न ऐकतात मला, तुम्ही आणलं पण आता सगळ्यालाच खायला भेटेन असं काय नाही.
हा तेल तेल <laughs> नाही आहे ते बरोबर आहे, पण तेल आहे ना कधी, ऐक ना ऐक ना, तेल आहे ना कमी टाकायचं कधी.
तुम्ही नसतं आणलं तर आम्हाला नसतं भेटलं, पण जाऊ द्या. बघा हा नाही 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 काय याला मटणाला पण जास्त तेल नाही.
हा
बघा मटण मस्त. पहिलं काय टाकलं माहिती आहे का मी याला शिजत घालायला?
हा
एक टमाटर, दोन कांदे, थोडी लसणाची पेस्ट, हळद, मीठ असं थोडंसं तेल टाकून मग याला पहिलं मी बॉईल करून घेतलं बघा मटणाला.
हा मग तसंच पाहिजे ते.
हम्म, असं बॉईल करून घेतलं हे बघा मटणाला असं बॉईल करून घेतलं.
हा
नंतर आता आपण मसाला टाकणार बघा.
हम्म. आता मसाला टाक मग.
हा मसाल्याची रेसिपी जर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगले ना कसं, तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. पण आता काय झालं माहिती आहे का?
पण असा जर दूर निघाला ना तर असं चांगलं लागतं ते.
अच्छा, दूर निघाल्यावर चांगलं लागतं का?
ते ते टेस्ट येते त्याने.
बापरे बापरे, <laughs> तुमची एक एक हे असते.
<laughs> खरंच ना. हा म्हणजे टेस्ट येते त्याने. हे बघ
बरं बरं बरं.
हे असा.
बघा थोडासा घरचा मसाला. काय करणार, खातोय तो, नळी वगैरे असली का मग खातोय. बघा बस ना आपल्याला, बस एवढीच.
हा बस ना.
मस्त कोथिंबीर कापली आणि टाकली. तर बघा भारी झाले आता. चला आता जेवायला बाल्कनीमध्ये बसू बोलते, बसू आम्ही. तर सांगा कसं झालंय मटण?
आई आता भाकर.
हा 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 तुम्ही खावा, मला तर लय भारी आवडलंय बघा.
हा हा डॅशिंग. हा चार्जिंग करावं लागेल, चार्जिंग करावं लागेल.
तुमच्यामुळं मला पण खायला भेटलं. तुम्ही सांगा
थांब आता भाकर चुरून खावं लागेल तेव्हा.
चुरून नंतर पहिले एक घास सांगा ना,
अगं एक घासाने नाही जमत ते. ते ना मुरून खाल्लं ना, हा, मुरून आणि चुरून ते मुरलं पाहिजे ते.
पहिले सांगा लवकर, मला हे करायचंय, एंड करायचंय.
हा हा हा.
हा हम्म.
थांब ना, टेस्ट करतो ना टेस्ट.
लवकर सांगा.
हम्म.
भारी झालं ना?
एक नंबर झाला.
तर आपण हा ब्लॉग इथंच आता एंड करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
यात लिंबू
लिंबू पिळा, कमेंट करा आणि खूप खूप प्रेम द्या Kharatmummyला.
यात लिंबू पिळायचं असं.